रत्नागिरी नगरपरिषदेतील अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराचा निषेध करण्यासाठी मनसेचा मोर्चा. रत्नागिरी नगरपरिषदेतील अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराचा निषेध करण्यासाठी आणि विविध जनहितार्थ प्रश्नांसंदर्भात मनसेकडून रत्नागिरी नगरपरिषदेवर मोर्चा काढण्यात आला. अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची वरात नगरपरिषदेच्या दारात अशा घोषणांनी यावेळी परिसर दुमदुमून गेला होता. जयस्तंभ ते पालिका असा हा मोर्चा काढण्यात आला. मनसेचे महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यांच्या हातात विविध मागण्यांचे फलक होते. जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीसाठी गेलेले मुख्याधिकारी जोपर्यंत इथे येत नाहीत तोपर्यंत इथून हटणार नाही अशी भूमिका घेत सर्व मोर्चेकऱ्यांनी नगरपरिषद आवारामध्ये घेराव घालून घोषणाबाजी सुरू ठेवली. शेवटी मुख्याधिकारी स्वतः आले. त्यांना जिल्हाध्यक्ष अविनाश सौंदळकर, अरविंद मालाडकर यांनी मागण्या काय आहेत याची माहिती दिली. आगामी पंधरा दिवसात कारवाई न झाल्यास याहीपेक्षा मोठं आंदोलन करू असं यावेळी मनसेकडून सांगण्यात आलं आहे.
साहेब, नेमकं आंदोलन कशासाठी आहे, काय सांगा?
गेले एक दीड वर्ष आमचे उपजिल्हाध्यक्ष जे असतील, तालुकाध्यक्ष असतील, आमचे सहकारी मित्र असतील, गुळेकर असतील आणि सर्व पदाधिकारी आम्ही या रत्नागिरीच्या विकासात्मक त्या कामाची दखल घेऊन आपण विकास कसा होईल या मार्गाने आम्ही प्रयत्न करत होतो. परंतु इथे बिल्डर लॉबी असेल, नगरपालिका असेल, वाढीव बांधकामं असतील, गटाराची लाईन असेल, सांडपाण्याचं समुद्रात पाणी टाकलं जातं, असे अनेक प्रश्न घेऊन आम्ही नगरपालिकेकडे येत असतो. परंतु आमच्या तोंडाला पाणी पुसली जातात, करतो म्हणून सांगतात, कोणताही प्रश्न सोडवत नाहीत. याला जबाबदार पूर्ण इथले असणारे अधिकारी आणि अधिकार त्याच्या संगनमताने असणारे तिथले इथले बिल्डर असतील, तिथले ठेकेदार असतील, यांच्या संगनमताने रत्नागिरीचा विकास नाही भकास करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी आम्ही आंदोलन केलं आहे.
यापूर्वी घेतलेले आंदोलन, मग वृक्षारोपणचं असेल, राजापूरचं, त्या आंदोलनाचं पुढे, कारण मनसे आंदोलन हातात घेते पण नंतर पुढे तडीच नेत नाही, आरक्षण बसलं त्याच्यावर.
ह्याच्यापूर्वी जे वृक्षतोडीबद्दल आंदोलन घेतलं होतं त्या आरक्षणाचे काम बंद करायला नगरपालिकेला भाग पडलेले आम्ही. तिथे त्यांनी पत्र्याचं आवरण आवरण जे घातलं होतं ते पत्र्याचं आवरण काढून त्याला तिथे बांधकाम करण्यात अटकाव केलेला आहे. मुळात त्यांनी त्या बांधकामासंदर्भात कोणत्याही प्रकारची परवानगी नगरपालिकेकडे मागितलेली नव्हती. या गोष्टीचे अनेक खुलासे आम्ही आंदोलन केल्यानंतरच झालेला आहे आणि त्या सर्व प्रकल्पाला तिथे आता स्थगिती मिळालेली आहे.
या आंदोलनाचं पुढचं काय पाऊल असेल?
जर आता आम्ही जर आंदोलन जे करतोय, आता आम्ही आंदोलन जे करतोय हे आंदोलन फक्त त्यांना सुरुवातीचा इशारा आहे. जर आमची जी ह्या मागण्या बारा तेरा मागण्या आहेत या मान्य जर झाल्या नाहीत तर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन मोठ्या प्रमाणात केलं जाईल, त्यांनी त्यांनी दखल घ्यावी.